नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण चांदवड येथून. चांदवड तालुक्यातील दुगाव या ठिकाणी एका नर्सरीच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यांमध्ये बिबट्याचं दृश्य कैद झालं आहे. चांदवड तालुक्यातील भडाणे या ठिकाणी गेल्या काही दिवसांपूर्वी बिबट्यानं हल्ला करून एक शेतकरीला ठार केलं होतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी एका वृद्ध महिलेला देखील जखमी केलं. या दोन्ही घटना ताज्या असताना मनमाड रोडवर असलेल्या दुगाव या येथील एका नर्सरीमध्ये बिबट्याचा वावर दिसून आल्यानं परिसरात भीतीचं वातावरण आहे. या ठिकाणी नागरिकांनी पिंजरा लावण्याची मागणी केली असून बिबट्याला जेरबंद करावं अशी मागणी होत आहे. SK9 Yeola न्यूजसाठी चांदवड प्रतिनिधी चांदवड. एस एन जी बीचे श्री हिरालाल मस्तीमल जैन ब्रदर तंत्रनिकेतन चांदवड, बेचाळीस वर्षातील तांत्रिक शिक्षणाची उज्ज्वल परंपरा. I C T ईकडून ग्रामीण भागातील सर्वोत्तम तंत्रनिकेतन पुरस्कार. चालू शैक्षणिक वर्षात वीसपेक्षा जास्त पेटंटना मान्यता. इस्रो, I I T Roorkee व बॉश यांचे प्रशिक्षण केंद्र, स्मार्ट क्लासरूम, अत्याधुनिक लॅब, मुलामुलींसाठी स्वतंत्र सुरक्षित हॉस्टेल व मेस. चालू वर्षी आमचे दोनशे नऊहून अधिक विद्यार्थ्यांना नामांकित कंपन्यांमध्ये प्लेसमेंट. आमच्याकडे उपलब्ध course: civil engineering, computer technology, electrics and electronics and telecommunication engineering, mechanical engineering, interior design and decoration, dress design and manufacturing. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या.